नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exam Points या यूट्यूब चॅनल तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण रेल्वे भरती 2024च्या अनुषंगाने भारताचे पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्रिमंडळ यांच्याविषयी महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत की जी माहिती रेल्वे भरती 2024च्या होणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे आणि या टॉपिकवरती एक प्रश्न नेहमी विचारला जात असतो. याच्या आधी आपण भारताचे राष्ट्रपती या विषयावरती महत्त्वपूर्ण माहिती बघितली होती की जे अत्यंत महत्त्वाची होती, त्याची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर हे सर्व सिरीज आपण चालू असलेली सिरीज हे मोफत असल्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना नक्कीच शेअर करा आणि तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा. हे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना लुसेंट पब्लिकेशनचे पुस्तक हे हिंदीमधून असल्यामुळे त्यांना ते अवघड जाते, परंतु त्याची सर्व विश्लेषण हे आपण मराठीमध्ये तयार केलेले आहे की जे विद्यार्थ्यांना निवड करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या सिरीजला. तर भारताचे पंतप्रधान हे भारत देशामधील केंद्र सरकारचे प्रमुख व देशाच्या राष्ट्रपतीचे प्रमुख सल्लागार असतात. पंतप्रधान भारताच्या मंत्रिमंडळाचा व संसदेमधील बहुमत मिळालेल्या राजकीय पक्षाचा नेता असतो. भारत सरकारच्या कार्यकारिणी शाखेचा सुद्धा तो प्रमुख असतो. पंतप्रधान बनणाऱ्या व्यक्तीला संसदेच्या लोकसभा किंवा राज्यसभा या दोनपैकी एका संसदेचे सदस्य असणे महत्त्वाचे असते. विद्यमान राष्ट्रपतीने नियुक्ती केलेला जो व्यक्ती असतो तो पंतप्रधान याच्यासाठी पात्र होतो, त्याला बलाढ्य नेता सुद्धा समजला जातो. सरकारची स्थापना, मंत्रिमंडळाची निर्मिती आणि मंत्र्यांना पदे नियुक्त करणे हे पंतप्रधानाचे महत्त्वाचे कार्य असते. किंवा एखाद्या आकस्मिकमध्ये पंतप्रधानाचा मृत्यू अथवा राजीनामा जर झाला तर ते संपूर्ण मंत्रिमंडळ हे बरखास्त होत असते. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. पंतप्रधान हे नीती आयोग, राष्ट्रीय विकास परिषद आणि राष्ट्रीय लोकसंख्या आयोग याचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. आता त्यांची पंतप्रधानांची जी नियुक्ती आहे ती कशा प्रकारे केल्या जाते त्याच्याबद्दल महत्त्वाचा मुद्दा बघू. तर भारतामध्ये साधारणपणे दर 5 वर्षांनी लोकसभा निवडणुका घेतल्या जातात. या निवडणुकांमध्ये लोकसभेमध्ये सर्वाधिक जागा मिळवणाऱ्या राजकीय पक्षाला भारताचे विद्यमान राष्ट्रपती सरकार स्थापन करण्याचे आमंत्रण देत असतात. या राजकीय पक्षामध्ये जे प्रमुख नेते असतात ते नेते आपल्या पक्षामधील एका व्यक्तीची पंतप्रधान म्हणून एक निवड करत असतात. त्याच्या पंतप्रधान म्हणून निवड केल्यानंतर, सरकार स्थापन केल्यानंतर ठराविक काळामध्ये त्याला बहुमत सिद्ध करणे बंधनकारक असते व सरकार स्थापन झाल्यानंतर पक्ष व इतर पक्षांचा सुद्धा त्याला पाठिंबा असणे आवश्यक असतो.
आता पात्रता बघणार आहोत. तर भारताच्या संविधानातील कलम 75 व 84 या कलमानुसार पंतप्रधान बनण्यासाठी खालील पात्रता पूर्ण करणे महत्त्वाचे असते. तर तो व्यक्ती पंतप्रधान या पदासाठी असणारा व्यक्ती हा भारताचा देशाचा नागरिकत्व असणं महत्त्वाचं आहे. लोकसभा किंवा राज्यसभा याचा खासदार असणे महत्त्वाचे आहे. त्या व्यक्तीला 6 महिन्याच्या आत या खासदार हे पद मिळवावे लागते. लोकसभेचा सदस्य असल्यास किमान वय त्याचे 25 वर्ष असणे व राज्यसभेचा सदस्य असल्यास किमान वय 30 वर्षे असणे आवश्यक असते. केंद्र सरकार, राज्य सरकार व इत्यादी सरकार कार्यालयामध्ये फायदा असलेल्या पदावर नसला पाहिजे. म्हणजे तो कोणत्याही शासकीय ठिकाणी कोणत्याही पदावर असला नाही पाहिजे. जर असेल तर त्याला त्या पदाचा राजीनामा देऊन नंतर पंतप्रधान या जागेसाठी आपली निवड करता येते. तर पंतप्रधान यांना शपथ कोण देतो? तर पंतप्रधान यांना राष्ट्रपती हा पंतप्रधान पदाची शपथ देत असतो. त्यांना पदाची आणि गुप्ततेची अशा दोन शपथ दिल्या जातात, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. या दोन शपथा अत्यंत महत्त्वाच्या आहे. पंतप्रधानांचे वेतन कसे असते ते बघू. तर पंतप्रधान व मंत्रिमंडळाचे वेतन संसदेद्वारे ठरवले जाते व त्यात वेळोवेळी बदल केले जातात. जुलै 2012 मध्ये पंतप्रधानांचे मासिक वेतन हे 50,000 व भत्ते याची रक्कम एकूण भारतीय रुपया 1,60,000 या इतकी असते, हे सुद्धा महत्त्वाचे आहे. आता भारताचे जे केंद्रीय मंत्रिमंडळ असते, जे पंतप्रधान तयार करतो आणि त्यांना स्थापन करतो, ते बघूया. भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री व उपमंत्री म्हणजे स्वतंत्र पवार याचा समावेश होतो. या केंद्रीय मंत्रिमंडळाचे नेतृत्व भारताचे पंतप्रधान करत असतात. तर केंद्रीय मंत्रिमंडळ नावाची कार्यकारी संस्था ही भारतातील सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था आहे. म्हणजे संसद हे भारताची सर्वात महत्त्वाची कलमा किंवा कायदे बनवणारी सुद्धा संस्था म्हणून ओळखल्या जाते आणि याच्यावरती प्रश्न परीक्षेत विचारला जात असतो. कलम 75 नुसार केवळ पंतप्रधान आणि कॅबिनेट मंत्री दर्जाचे केंद्रीय मंत्रिमंडळाचे सदस्य असतात. कलम 75(3) अनुषंगाने केंद्रीय मंत्रिमंडळ हे भारतीय संसदेच्या कनिष्ठ सभागृह म्हणजे लोकसभासाठी उत्तरदायी असतात. जेव्हा लोकसभेत मंत्र्यांनी मांडलेले एखादे विधेयक मंजूर केले होत नाही त्यास तेव्हा संपूर्ण मंत्रिपरिषद जबाबदार असते. लोकसभेचा विश्वास गमावल्यानंतर मंत्रिमंडळ नवीन सरकारची स्थापना राजीनामा देतात किंवा नवीन जे मंत्रिमंडळ स्थापन करावं लागते, ज्यावेळेस बहुमत सिद्ध होत नाही त्यावेळेस त्यांना अगोदरच्या मंत्र्यांना आपला राजीनामा द्यावा लागत असतो.
तर कलम 78C नुसार मंत्रिपरिषदेचा विचार न करता एखादा कोणताही निर्णय घेता येऊ शकतो. पण सर्व केंद्रीय मंत्रिमंडळ सदस्यांनी कलम 352 नुसार आणीबाणीच्या घोषणेचा प्रस्ताव राष्ट्रपतींना देखील सादर करावा लागत असतो, हे सुद्धा महत्त्वाचे आहे. भारताच्या संविधानाच्या मते मंत्रिमंडळात लोकसभा सदस्यांना एकूण संख्येच्या 15% पेक्षा अधिक मंत्र्यांची संख्या नसावी. म्हणजे जेवढी मंत्रिमंडळात खासदारांची संख्या त्याच्या 15% कॅबिनेट मंत्र्यांची संख्या घ्यावी लागते. एका सभागृहाचे सदस्य असले पाहिजे, म्हणजे राज्यसभा किंवा लोकसभा या दोनपैकी एका सदनाचे सदस्यत्व त्या व्यक्तीकडे असले पाहिजे ज्याला आपल्याला मंत्रिपद द्यायचे आहे. नियुक्ती कशी केली जाते? तर कलम 75 नुसार राष्ट्रपतींच्या मर्जीनुसार काम करणाऱ्या मंत्र्यांची नियुक्ती राष्ट्रपती हे पंतप्रधान यांच्या सल्लेनुसार करत असतात. आता एखाद्या मंत्रिपदाला मंत्र्याला जर पदावरून काढायचं असल्यास ते काय करावं लागते ते बघूया. तर त्याचा पदावरून काढण्यासाठी एक तर तो व्यक्तीचा मृत्यू झाला असेल तर तो पदावर आकस्मिकपणे निघून जातो. स्वतः राजीनामा जर त्या व्यक्तीने दिला तर तो निघून जातो. कलम 75(2) नुसार मंत्र्यांच्या असंवैधानिक कृत्यांबद्दल राष्ट्रपती त्यांना त्यांच्या पदावरून बरखास्त करू शकतात. कायद्यांचे उल्लंघन केल्याबद्दल न्यायपालिकेत निर्देशानुसार सुद्धा त्यांना पदावरून दूर करता येते. संसद सदस्य कोणाची पात्रता समाप्त केल्यानंतर सुद्धा त्यांना पदावरून दूर करता येते. कलम 75 अंतर्गत सामूहिक जबाबदारीच्या तरतुदीनुसार किंवा भारतीय संसदेच्या कनिष्ठ सभागृहात म्हणजेच लोकसभेत अविश्वास जर ठराव त्यांच्या विरुद्ध जर पात्र झाला तर पंतप्रधानांनी संपूर्ण मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागत असतो. याच्या पुढील कॅबिनेट मंत्री. तर कॅबिनेट मंत्री हे प्रथम दर्जाचे मंत्री असतात. त्यांची संख्या 15 ते 20 अशी असते. त्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये अर्थ, परराष्ट्र, संरक्षण, गृह, दळणवळण, रेल्वे आणि कृषी इत्यादी महत्त्वाची खाती या कॅबिनेट मंत्र्यांकडे असतात. राज्यमंत्री म्हणजे यांच्या कामाला मदत करण्यासाठी दुसऱ्या दर्जाचे मंत्री असतात. त्यांना कॅबिनेट मंत्री इतकंच वेतन व भत्ते यांना मिळतात. पंतप्रधानांच्या आमंत्रणाशिवाय यांना बैठकीला उपस्थित राहता येत नाही, परंतु हे जे कॅबिनेट मंत्री असतात हे सगळ्या बैठकीला उपस्थित राहू शकतात. तिसऱ्या दर्जाचे म्हणजे उपमंत्री जे असतात यांच्याकडे कोणत्याही प्रश्नांचा किंवा कोणत्याही प्रशासनाचा कोणताही विभाग नसतो. हे फक्त खात्यामध्ये काम करताना मंत्र्यांना मदत करण्यासाठी यांचा वापर केला जात असतो. तर असेच नवनवीन महत्त्वाचे रेल्वे भरतीच्या अनुषंगाने मराठीमध्ये व्हिडिओ बघण्यासाठी आणि रेल्वे भरती 2024ची तयारी एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलसोबत करण्यासाठी आमच्या एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय शिवराय, जय.